तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या 16 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की कान्हाला कॅरममध्ये कोणीही हरवू शकत नाही. सखी त्याला चॅलेंज देते आणि सखी कान्हासोबत कॅरम खेळते. सखी तो डाव जिंकते. सखी कान्हाला म्हणते, कान्हा तू किती एफर्ट्स लावलेत ना, तरी पण हा डाव आणि सरकारसोबतचा डाव सुरू केलेला हा जो लपंडाव आहे ना, तो मीच जिंकणार. कान्हा काहीच बोलत नाही. तो सखीला जिंकू देतो. सखी जिंकते आणि ती खूप खुश होते. ती नाचायला लागते. कान्हा तिच्याकडे प्रेमाने बघत राहतो. किरण विचारतो, कान्हा तू हे मुद्दाम केलेस ना? कान्हा म्हणतो, हो मुद्दाम केले, कारण माझ्या या राणीला मला नेहमी जिंकू द्यायचे. फक्त डाव मी खेळणार माझ्या पद्धतीने. कान्हाला सखीला नेहमी आनंदात बघायचं असतं आणि तिच्या आनंदासाठी कान्हा काहीही करायला तयार असतो. कान्हाने ठरवलेलं असतं की सरकारसोबतचं सखीचं चॅलेंज सखीच पूर्ण करणार. पण सखी जरी जिंकली तरी ती डिवोर्स काही घेणार नाही. त्याआधी सखी आणि तो दोघं एकमेकांच्या प्रेमात पडणार. तर हे सगळं कसं होतंय ते थोडक्यात पाहू. तर इथे मनस्विनी तेजस्विनीकडे आलेली असते. तेजस्विनीने एका माणसाच्या हातातून चाकू हिसकावून घेतला, त्याला मारलंय म्हणून मनस्विनी तिथे आलेली असते. ते तेजस्विनीला धमकी देते, तिला मारून टाकायची धमकी देते. पण तेजस्विनीला माहिती असतं की मनस्विनी आपल्याला मारणार नाही. मनस्विनीच्या ह्या फक्त पोकळ धमक्या आहेत असं तिला वाटतं. मनस्विनी तेजस्विनीच्या डोक्यावरती बंदूक ठेवते आणि तिला मारून टाकायची सारखी धमकी देते. तर इथे सखी कान्हाच्या हातातून भेळ ओढून घेते आणि ती पोटभर भेळ खाते, पाणी पिते. सखीला ढेकर येते. सखी कान्हाला म्हणते, कान्हा सॉरी. कान्हा म्हणतो, नॅचरल गोष्टी आहेत या, नॅचरल गोष्टी अशा नॅचरली आल्या पाहिजेत. दोघं मस्त गप्पा मारत असतात आणि कान्हाच्या बोलण्यामुळे सखीच्या चेहऱ्यावरती स्माईल येतं. सखीला आठवतं की तिला दवाखान्यात जायचंय. सखी म्हणते, कान्हा हे प्लास्टर काढायला जायचंय, चल गाडी काढ. कान्हा म्हणतो, गाडी इथे कसली आली गाडी, इथे रिक्षाने जावं लागणार. सखी वैतागते. सखी म्हणते, काय आता रिक्षाने जायचं? अरे इथे रिक्षा पण नाही मिळत, आता काय करायचं? कान्हा म्हणतो, हा कान्हा आहे आणि कान्हाने शिट्टी वाजवली की रिक्षा थांबते. कान्हा शिट्टी मारतो आणि रिक्षा थांबते. कान्हा सखी दवाखान्यात जातात. थोड्या वेळाने सखीचं प्लास्टर काढून कान्हा सखी त्याच रिक्षाने घरी परत येतात. रिक्षाचे 100 रुपये झालेले असतात. कान्हा पैसे देत असतो. सखी म्हणते, तुझं तू आणि माझं मी, 50-50 दोघांनी द्यायचेत. कान्हा आपले 50 रुपये देतो. सखी पर्समधून पैसे काढते पण तिच्याकडे फक्त 20 रुपये असतात. कान्हा म्हणतो, बेबी सरकार, मला माहिती तुमच्याकडे पैसे नाही आहेत, मी आहे ना, मी देतो. सखी म्हणते, नाही, आत्ता हे 20 रुपये आहेत ना, हे 20 रुपये ठेव, तुझे 30 रुपये उधार आहेत माझ्यावरती, मी तुला लवकर परत करीन. कान्हा सखीकडून ते पैसे घेतो आणि दोघंही घरात जातात. सखी इथे मनात विचार करते, मला माझा खर्च भागवायचा असेल तर काम करावं लागेल, पण काय काम करायचं? सखी खूप विचार करत असते.
तर इथे मनस्विनी तेजस्विनीला मारून टाकण्याची धमकी देते, पण ती तिला मारत नाही तर आपल्या माणसाला मारून टाकते. ती म्हणते, चाकू या बाईने तुझ्या हातातून हिसकावून घेतला, तुला मारलं आणि तुला कळलं नाही का? आता याची शिक्षा तुला मिळणार. मनस्विनी त्या माणसाला मारून टाकते. तेजस्विनी तो खून झालेला बघून खूप घाबरते. मनस्विनी म्हणते, अगं का घाबरतेस तू? हा काय पहिला खून नाहीये, तुला आठवतंय ना तुझ्या नवऱ्याला राघवला मीच मारून टाकलंय. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता चाकू जर पुन्हा हातात घेतलास तर हा माणूस नाही तर तुझी सखी ती जाणार. तेजस्विनी घाबरते. आपल्या सखीसाठी आपण जरा लांबच राहायला पाहिजे, या वस्तूंना हात लावायला नको असं तिला वाटतं. तर रात्री कान्हा आपल्या घरात असतो. सखीने दिलेले 20 रुपये तो बघतो. तो देवाजवळ ते पैसे ठेवतो आणि मनात म्हणतो, हे माझ्या लक्ष्मीने मला दिलेली लक्ष्मी आहे. तो देवाजवळ ते पैसे ठेवून देवाला म्हणतो, देवा, सखीचं सगळं दुःख माझं, माझं सगळं वैभव तिचं, तिचा सगळा त्रास माझा, माझं सगळं सुख तिचं. कान्हा सखीच्या सुखासाठी देवाकडे प्रार्थना करतो. तर इथे सखी दाभाडे मावशीकडे आलेली असते. तिला भूक लागलेली असते. दाभाडे मावशी तिला जेवायला वाढतात. सखीला ते वरण भात तूप खूप आवडलेलं असतं. सखी चवीने ते खात असते, पण तिला वाईटही तेवढंच वाटतं. ती दाभाडे मावशींना म्हणते, दाभाडे मावशी सॉरी, मी रोज रोज तुमच्याकडे येऊन जेवते, हे बरोबर नाही आहे. दाभाडे मावशी म्हणतात, सॉरी वगैरे बोलायचं नाही हा. अगं तू मावशी म्हणतेस ना मला, हक्काने इथे यायचं आणि रोज जेवायचं. सखी म्हणते, पण नाही हा दाभाडे मावशी, आता मला माझं पोट भरायचं असेल तर जेवण बनवावं लागेल आणि बनवण्याच्या आधी कमवावं लागेल. सखी विचार करते की आपण नेमकं काय काम करायचं आणि तेवढं तिथे चाळीतली एक बाई येते. ती दाभाडे मावशींना पेढे देते. त्या बाईने गहाण ठेवलेले दागिने सोडवलेले असतात आणि त्यासाठी ते पेढे वाटते. सखीला ती कन्सेप्ट पहिल्यांदाच कळते, गहाण ठेवणं म्हणजे काय असतं आणि गहाण ठेवलेला दागिना कसा सोडवून आणायचा, तो कुठे गहाण ठेवायचा, हे सगळंच सखीला कळतं. सखी आपल्या पैंजणाकडे बघते आणि ती ठरवते की आता पैंजण गहाण ठेवायचे. तर थोड्या वेळाने कान्हा इथे बाहेर सगळ्यांसोबत कॅरम खेळत असतो. कान्हाला चाळीमध्ये कोणीच हरवू शकत नाही. तेवढ्यात तिथे सखी येते. सखी म्हणते, तुला हरवणारं कोणी नाहीये का? मी आहे ना, आता मी तुझ्यासोबत खेळणार आणि तुला हरवणार. सखी कान्हासोबत कॅरम खेळायला बसते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 16 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये सखी कान्हासोबत कॅरम खेळत असते. सखी कान्हाला म्हणते, कान्हा तू तुझे जेवढे वाटतील तेवढे सगळे एफर्ट्स लाव, पण हा डाव आणि सरकारने मांडलेला डाव मीच आता जिंकणार. हा लपण डाव मीच जिंकणार. सखी कॅरमचा डाव जिंकते. किरणला माहिती असतं की कान्हा मुद्दाम हरलाय. किरण म्हणतो, कान्हा मुद्दाम केलंस ना? कान्हा म्हणतो, हो, ही माझी राणी कायम जिंकलीच पाहिजे. मी हिला जिंकवण्यासाठी सगळं करणार, फक्त डाव माझा असला पाहिजे. डाव कशा पद्धतीने रचायचा हे मी ठरवणार. कान्हा सखीकडे बघतो. सखीला कळलेलं असतं की आपल्याला कान्हाने मुद्दाम जिंकवले.